नमस्कार मित्रांनो, तर आज आमचा वाडा इकडं मडला आलाय.
घेऊ ना बा.
म्हणजे अष्टविनायकपैकी इथं एक गणपतीचं मंदिर आहे.
अर्चना सरळ डाळ टिकू
त्या गावाच्या शिवारामध्ये आज आमचा वाडा आलाय. होय बा, नाही कुठं आलाय वाडा मग आज?
हा आज वय आज आलाय गणपती बाप्पा पशी.
हा होय,
हा मस्त दर्शन घ्यायला गावान. आता आवर्जून कोणी येत नाही, पण त्या देवाने तिकडं वाडा बोलून घेतला. म्हणायचं कधीच नाही येतो, नुसतं वाटाने जातो, येताना जाताना सरळ जातो आणि सरळच येतो.
चालली ते आता पाण्याला. मस्त बाकी मोठ्याचे झाड येतो दोन, त्याला मोठ्या पण लय इथं. कुठं भेटलं पोरांना पाणी?
त्या गाड्या नाही का, असं जायचं आपण आणि सरळ जायचं आणि तिथं इरायचं आपल्याला तिथं का
हा होय, का की कुठे?
<laughs> येळायचं वाटतं इकडं.
होय, येळायचं का? पोरी चोरी पण काम करू लागते ना.
एवढंच होतं.
आई बाय पोरांनी मला नाही तर तेवढं केलं तिथं.
का
तेव्हा नाही तर हे गाडी पाहिजे ना, तेव्हा नाही तर ती गाडी पाहिजे.
<laughs>
हे केवढ्याला ते केवढ्याला.
ते गणपती बाप्पाचं मंदिर जवळ आहे, त्यामुळं पोरं गेली तिथं तर ते दुकान असतील, पोरं काय दिसल ते मागतातच.
आई मला बांगड्या पट्टी आणि रिमोट वरची गाडी
हा <laughs>
सकाळ बावल्या ना आईला घेऊन जायला.
उद्या जायचे दर्शन घ्यायला.
संध्याकाळी जाणार आहे आम्ही. आता भेट तुम्ही आईला घेऊन मी जाणार.
खोड खेळणे बाई.
म्हणलं आज इथं रानातला रान मेवा आहे, त्याचं कालवण बनवायचं का?
<laughs> होय.
मावट्याची झाडं भारी दोन येतं गोड. आजच्याला मागल्या गावानं पुढच्या गावाला वाडा आला आणि मस्त पाणी बिणी आणलं, सरपण आणलं, चुलीला दगडी आणली, मामाला चहा करून दिला. आणि इथं बिराडाजवळ दोन मस्त असे मावट्याची झाडं येतं, त्याला मावट्या अशा भरपूरच लागलेल्या आहेत, खाली तर हातरूनच झालं होतं. तर त्यांना म्हणलं काढता का मावट्या व्हायचं, ते म्हणलं बनवीत आजी तू तर काढतो. मग त्यांनी अशा झाडा विंगून मावट्या काढल्या तर आता, आणि त्याचं आता घेतलंय मी भाजी बनवायला. लय निबार पण नाही आणि लय कावळ्या पण नाहीत. तर त्याच्या आता ते बनवताना मी काय करणार आहे, हरभऱ्याची डाळ घालून बनवणार आहे. थोडीशी डाळ घेऊन तवर भिजाय घालून घेते. आता दुसरी तयारी करत तवर चांगली भिजत. आता ह्या मावट्या आहे ना आधी धुवून घेणार आहे चांगल्या. आता ह्या सगळ्या काय चिरणार नाही मी, थोड्याशा चिरणार आहे.
तर असं म्हणजे त्याला आता त्याचं साल्ट जर काढायचं म्हणलं ना तरी असं खिसणीने खिसून तरी काढायचं, नाही तर मग आणि तसं केलं तरी काय नाही का. आता लय जर निबार जर असलं ना तर साल्ट काढायचं. खरं तर आपल्या हे साल्ट काढायच्या ऐवजी असं जर केलं ना तर ते पण मस्त कालवण म्हणजे आपली भाजी होती. आणि समजा इळ्याने असं वरची वर वरची वर चिरून घेतलं ना साल तरी जमतंय. इळ्याने चिरायचं म्हणल्यावर जास्त जातं आहे, कारण आपल्याला नेम गावत नाही त्याचा, खिसणीने बरोबर होतं. पण मी काय करणार आहे आता, फक्त ही मा ह्या साईडची आहे ना ही एवढंच कापून काढणार आहे आणि बाकीचं हे सालाड जे आहे ना हे काढणारच नाही कापून. का तर या साल सालीमध्ये पण त्याच्या मजा असते, कारण ह्या सालीमध्ये म्हणजे मत त्याचं महत्त्वाचं जीवनसत्व असतं, म्हणून ती साल मी काढून घेणार नाही, तर असे डायरेक्ट चिरूनच घेणार आहे आता. साल काढल्यावर बी बरं असतं, पण साल काय मी काढणार नाही. कधी कधी साल काढून पण बनवायचं. ह्याच्यात दोन बिया निघतात, चिकूच्या बी सारखी बी असते, चिकूची चिपटी असते आणि ही अशी गोल असते लंबोळी. आता कसं मेंढरा याचा बी टाईम झाला या, का तर वा बिराड यायलाच उशीर झाला आमचा, दुसरं काम करता करता वेळ गेला.
हाय हापशाचं.
निघालोय पाण्याला.
त्यापाशी.
हो निघाली बाबा, काय करू चाल म्हणा कमी लागला.
आता मावट्या सगळ्या चिरून घेतल्या, चिरायला बी बराच टाईम गेला आणि दिवस बी मावळला आणि मेंढ्या पण वाड्यात आल्या. आता आता चिरून परत धुवून घ्यायचं त्याला जरा, आणि कढईत पाणी चुलीवर ठेवून का तर शिजवून घ्यायचं. म्हणजे कसं ते ना जरा आडाक लागतं, आडाक म्हणजे कडवट, तर शिजवल्याच्या नंतर त्याचं म्हणजे कडवट फणा जातो किंवा तुरट फणा असतो त्याला जास्त, म्हणून त्याला पाण्यात चांगलं शिजवून घ्यायचं. आता ते शिजस्तवर दुसरं काम करून घेणार आहे मी.
जरा लसूण असा सोलायला जास्त त्रास देतो म्हणून थोडासा असा टपर त्याचा सैल करायचं फलकाट. दर बाई सोलते का तिला? चांगल्या मिरच्या पण ताज्या ताज्या आणल्या तर या. दिदाला वाज लसूण बारीक टिचून थोडासा हे करून दिला हलका सोलायला टाळा त्याचा काढाय.
हे बिचकुले मामाचे पोरे आमच्या बिराडा इकडं आली तर बाणाईने लावलाय लसूण सोलायला सोलायला. होय दिदा, कुठं आहे आता वाडा आपला?
कोल्हापूरच्या तिथं
होय. <laughs> कितवीला आहे शाळेला?
तिसरला जाईल.
कुठं असते शाळेत?
तिकडं असती घरी,
कुठं कुठं आहे घर?
तिकडं घाटाच्या वर आहे, पुणे साईड.
आणि मग इकडं आल्यावर कुठं शिकता?
इकडं इकडं शिकतो
हा कुठं?
नारपुली.
होय, कुठं आहे नारपोली?
नारपुली तिकडं राहिली सोमाटणे ते बाजूला,
तालुका कोणचा आहे?
तालुका पनवेल, रायगड.
जिल्हा? होय. <laughs> दिदा उन्हाळ्यात इकडं शाळेमध्ये असती, कोकणामध्ये पनवेल तालुक्यामध्ये नारपोली गाव आहे तिथं असते. आणि पावसाळ्यात गावाकडं, कारण त्यांचा वाडा म्हणजे कायम फिरतीवच असतो, त्यामुळं असंच आपल्या मुलांना शिक्षण घ्यावं लागतं. आता आमचे पोरं तिकडं गावीच असतात.
आता मीठ टाकून मिरची वाटून घेते या. आता लसूण पण त्या मिरचीतच मी वाटून घेणार आहे बारीक. मिरची चांगली बारीक वाटून घेतली. कांदा चिरून घेते या. कांदा पण तसाच उभा चिरायचा.
तर आता इकडं दादा आय किसनी बसली ताई. कसं काय मेंढरा जरा गावला मग?
गाव ते चांगलं चरायला यंदा यंदा लय चारा आहे.
आ यंदा लय चारा आहे ना?
लय चारा आहे म्हणजे पाऊस वनवेली भऱ्यापासून पुढं चांगलं लागलं आहे.
कुठून लागलाय चारा? होय,
हां, वनवेली भऱ्यापासून रोज फुगते आहे. दोन तीन दिवस झालं चांगल्या फुगत आहे.
म्हणजे खालापूर तालुक्यामध्ये इकडं चांगला पाऊस झालाय काय काय ठिकाणी.
फुल पाऊस झाला आहे, फुल लय गावात झाले.
सागर तिकडे झोपलाच, मगाशी बिराड आलं की तो झोपला, अजून उठलाच नाही. आई कसं काय वाटलं मेंढराकडं?
मेंढरा बरं वाटतंय आता, पाऊस पडलाय, चराय झालं या.
होय, कोकणात या जरा
हा
कुठपर्यंत आले आता?
आले बाई शिजत शिजत.
आता जरा चांगलं शिजवून घेतलं त्याला. आता दुसऱ्या ताटलीत ओतून घेते आणि त्यातलं पाणी ओतून काढायचं. दोन तीन पाण्याने चांगलं धुवून घेणार आहे आता मी.
मोहट्याची भाजी म्हणजे औषधी आली.
औषधी आली ना, काय काय जे ज्याला जे आवड आहे ना ती ह्या टायमाला ते मावठ्या काढून मस्त अशा वाळवून, आपण वाळलेल्या कैऱ्या कशा वाळवतो आंब्याच्या अशा वाळवून ठेवतात. आणि मग ते पावसाळी कसल्या पण कालवणात आपल्या भाजी केली की त्या भाजीमध्ये टाकतात मुठभर, लय भारी भाजी लागते खायला. खरं तर आता या आपलं वाल जे भिजत घातलेलं असतात ना, ते वाल जर भिजू घालून ते त्यात घातलं असतं ना तर लय भारी भाजी झाली असती. पण हे अचानक भेटलं आणि वाटाला वाडा असल्यामुळं म्हणलं सकाळ तर सकाळ काय टाईम भेटायचा नाही बनवायला, म्हणून सकाळचा उद्याचा म्हणजे वाडा उठायचा पुढं जायचा म्हणलं आपल्याला सगळी गायच असते, तेव्हा म्हणलं आजच्यालाच बनवावं. आता जरा जिरी टाकून घेतली आणि कांदा जे वाळा चिरून घेतला होता ना ते टाकला. आता जरा थोडासा हिंग टाकला चिमूटभर आणि मिरची आपली वाटून घेतलेली. आता ते चांगलं तळून घेतलं. हळद किती टाकून नका, सगळं मस्त तळलंय. आता मावट्या टाकून घेणार आहे. जे आपली हरभऱ्याची डाळ जी भिजाय घातली होती ना ते आता त्यात टाकणार आहे मी. चांगलं हलवून जरा त्याच्यावर झाकण ठेवून घेतला. आता जरा थोडंसं झाकण ठेवून घेतलं.
आता म्हणा पाहिजे.
का तर आपली डाळ पण चांगली परातली बी पाहिजे, शिजली बी पाहिजे. मावट्या तर शिजवूनच घेतलेले आहेत आणि डाळ पण भिजवून घेतलेली, त्याच्यामुळं थोडी चांगलीच परतून द्यायचं. आपले मावट्याचं कालवण म्हणजे अगदी तुपाट लागतं का तर त्याला जास्त म्हणजे त्याला तेलाचं हे असतं. आणि ते माझ्या हातालाच माझ्यात नुसतं वेगळंच असं चिकाट चिकाट झालं होतं हात आपल्या करडीच्या भाजीवानी. ह्या पद्धतीत आपल्याला मावट्याचं कालवण लागतं खरं तर. आता घेणार आहे खाली उतरून, तेच पिशवीत बघ. या आणले ती पिशवी आहे का पांढऱ्या अंगात ते? हा हा ती काय तिथं आणली नाही.
आम्ही जरा मेंढरातलं काम केलं, कोकरी भाजले, दूध पाणी काढलं, तोपर्यंत बाणांनी इकडं भाकरीची सुरुवात केली. किती झाले भाकरी मग?
हा निम्या अर्ध्या झाल्यात, निम्या अर्ध्या राहिल्यात अजून.
भाकरी किती झाल्या? होय,
हा
काय जणांचं अजून चाललंय मेंढरामध्ये काम. आपल्याला सगळं हे अंधारामध्येच काम करावं लागतं. मेंढरं धरून त्यांना कोकरी पाजायची, परत मेंढरं हुडकायची, म्हणजे दूध काढायचं.
काय रे बाळा, काय
सागरगडे आता झोपत न उठला.
काय पाहिजे?
होय सागर, झाली का झोप? इकडं बघ सागर, झोप झाली का?
देऊ अंड्या
इकडं बघ, इकडं बघ.
लागली
बघतच नाही सागर. काय काय पोर आता जीवन झोपली पण. अष्टविनायकपैकी एक गणपतीचं ठिकाणी हे खालापूर तालुक्यामध्ये मडगावला वरदविनायक म्हणून गणपतीचं मंदिर आहे. अशा आपल्या महाराष्ट्रामध्ये तीन जिल्ह्यामध्ये गणपतीची अष्टविनायकाची मंदिर आहेत. तर रायगड जिल्ह्यामध्ये दोन आहेत, सुधागड पालीला, तिकडं बल्लाळेश्वराचं मंदिर आहे. तर आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये पाच आहेत आणि नगर जिल्ह्यामध्ये एक आहे. श्रीगोंदा तालुक्यामध्ये सिद्धटेकला सिद्धेश्वर गणपतीचं मंदिर. तर आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये ते पाच आहेत. कोणचे कोणचे आहेत पाच आहेत का माहीत?
नाही माहिती नाही.
<laughs> तर पहिला गणपती आपला मोरगावचा मोरेश्वर.
मोरगावचं तेवढं सांगता येईल, मोरगावचं सांगता येतो, दुसरं नाही येत.
हा, तर पहिला गणपती आपला मोरगावचा मोरेश्वर ह्यो बारामती तालुक्यामध्ये आहे. तर नंतर मग दोन जुन्नर तालुक्यात इथं एक गिरिजात्मक आणि एक विघ्नेश्वर, तर एक शिरूर तालुक्यामध्ये आहे महागणपती आणि
काय देऊ बाळा तुला?
एक हवेली तालुक्यामध्ये थेऊरला चिंतामणीचं मंदिर आहे. असं हे आपल्या महाराष्ट्रामध्ये अष्टविनायक येतं. त्यापैकी एका अष्टविनायकाच्या आम्ही सध्या गावामध्ये, त्यामुळं मला खरं तर एवढं तुम्हाला सांगावं असं वाटलं. होय बा नाही
मग काय,
म्हणजे आम्ही ज्या ज्या हां
वळीला वळीला आल्याच्या नंतर ते पळीला घ्यावंच लागतं ना त्याला.
<laughs>
हा सागरच्या गाडीला वाटतं काय भारी.
लय जोरात वाटे वाटे ह्या जेवण आपण करतो का अष्टविनायक?
हा
होय सागर, तू ड्रायव्हर, आम्ही मागं बसणार. हा <laughs> तर बाणाच्या पण मस्त बाकी चालली आहे बाजरीच्या भाकरी.
जायचं नाही गाडीत? बर घ्या बसून तुम्ही पण आता जेवाय.
हम्म. आता काय माणसं जेवली, आता आम्ही दोघं तिघं जेवायचे राहिलोय. तर आज आहे आता बाजरीच्या भाकरी आणि मस्त बाकी बाणाईने बनवलेलं हे मावट्याची चटणी. पोरांनी कशी काय खाली आंधीवर?
लयच भारी खाली,
हा
चांगले खाली पोरांनी.
चांगले दान काऊन खाली असेल. <laughs>
तुमचं मेंढराला काम होतं ते जीवन बसले. तेवढा सागर गडीत मागं राहिलाय.
बसतोय जेवायला, जेवायला या. सागर कसं काय यायचं कालवण? हा
माझ्या तोंड
असं का बर.
अयो खेकडा.
काय काय आहे बाळा ते?
कशी काय मोठी चटणी वाटते?
एक नंबर आहे, एक नंबर झाली.
हा लय बरं झाली.
हरभऱ्याची डाळ घालून, हरभरा डाळ बी.
सागर चांगलं लागते का तुला?
तुला कशी काय लागते सागर? हा
सागरने भाता बरं घेतली.
एक नंबर सुकी झाली. अरे काय गोड.
गोडा घेतला बाया.
भारीच झाली रे.
लय भारी झाली.
हम्म?
एक नंबर झाली. होय, सकाळ बिराट निघता निघता नाही परत पाडून तपास घेऊन.
बर बरं बरं मग म्हणजे संध्याकाळी
बाजरी भाकर मस्त बाकी लागल्या.
हम्म.
हम्म?
कोण झोपले रे इथं?
भाकरी बी गरम गरम आहेत ना.
गरमागरम भाकरी पाहिजे.
भाकरी गरम आहे तर कांदा कापला मस्त. एक नंबर झाली, खरंच झाली.